आजच्या या लोक निर्भिड जे डिजिटल चॅनल आहे त्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले श्री श्यामसुंदर सोन्नर महाराज, मंचावर उपस्थित माझे मार्गदर्शक ज्येष्ठ माजी नगरसेवक सुरेश गोलतकर साहेब, त्याचबरोबर इथे उपस्थित अशोक वंडेकर, इम्रान शेख आणि सर्व मान्यवर उपस्थित. ज्ञानदेव सुतारांचा आणि माझा परिचय जवळजवळ आता वीस वर्षाचा आहे. साने गुरुजींची धडपडणारी मुलं हे ज्या पुस्तकात वाचलं तसं हे बघायला मिळालं ज्ञानदेव सुतारांच्या रूपाने. लोकांचे प्रश्न चव्हाट्यावर मांडण्यासाठी, विभागात मांडण्यासाठी, अधिकाऱ्यांपर्यंत पोचवण्यासाठी आणि वृत्तपत्रात मांडण्यासाठी सातत्याने धडपड करणारा ज्ञानदेव सुतारसारखे पत्रकार जोपर्यंत समाजात आहेत तोपर्यंत या समाजाला कोणीतरी वाली आहे, वारसा आहे असं निश्चितपणे आपण म्हणू शकतो. ज्ञानदेव सुतार यांनी एखाद्या गोष्टीच्या मागे लागलेत, अनधिकृत बांधकाम असेल, एखादी चुकीची घटना असेल तर सातत्याने त्याचा पाठपुरावा करतात. त्याचा पाठपुरावा इतका करतात का कधीकधी आम्हाला असं वाटतं आता किती वेळा हा आम्हाला छळतोय, पण ते तो विषय सोडत नाहीत, विषयाचा पाठपुरावा करतात आणि विषयाला पूर्णत्वास नेत असताना कुठेही मध्ये तडजोड करत नाहीत. कारण पत्रकारितेमध्ये तडजोड फार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. मध्येच एखादं आंदोलन सुरू होतं आणि मध्येच ते पाठी जातं, पण ज्ञानदेव सुतारांनी उचललेला विषय हा ते शेवटपर्यंत धसास नेतात. त्यांना कोणी काही किती प्रलोभनं दिलीत, कुठल्याही प्रलोभनाला ते बळी पडत नाहीत आणि म्हणूनच त्यांच्या पत्रिकेचं नाव लोक निर्भीड आहे. निर्भीडपणे ते प्रश्नासाठी लढतात, लोकांचे प्रश्न घेऊन लढतात, स्वतःच्या स्वार्थासाठी कधी ते फिरत नाहीत. अशा पद्धतीने त्यांचं जे साप्ताहिक चालू होतं ते आता एका डिजिटल चॅनलवरती येत आहेत. डिजिटल चॅनलवरती थोडं काम कठीण आहे, परंतु लोकांपर्यंत पोहोचवणं सोपं आहे. यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून डिजिटल क्लिप लोकांपर्यंत लवकर पोचते. प्रिंट मीडियामधून ते एवढ्या वेळात लवकर पोचत नाही.
त्यामुळे प्रिंट मीडियासारखा याला खर्चही येत नाही. एकदा बनवायला काय जो खर्च लागतो तेवढाच. अशा पद्धतीने एक डिजिटल चॅनल सुरू केल्यावर निश्चितपणे ते जास्त लोकांच्यापर्यंत पोचतील. सातत्याने त्यांनी घाटकोपरचे प्रश्न धसास लावण्याचा प्रयत्न केला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यातही घाटकोपरमध्ये घडणाऱ्या चुकीच्या गोष्टी, अयोग्य गोष्टी, अनधिकृत बांधकामे याच्यावर त्यांनी आवाज उठवावाच, पण त्यांनी आता त्यांची व्याप्ती घाटकोपरच्या पलीकडे जाऊन पूर्ण मुंबईभरासाठी करावी अशा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना आजच्या या उद्घाटन प्रसंगी खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.